महिलांनो, स्वरक्षणासाठी या एकवीस टिप कायम लक्षात ठेवा. आधी निर्भया बलात्कार प्रकरण, तर नंतर कोलकाता डॉक्टरवरील अमानुष अत्याचार, तर आता बदलापूरची घटना. एका मागोमाग एक समोर येणाऱ्या या घटनेने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळलेली आहे. अशा घटनांमुळे महिलांच्या सुरक्षतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या घटनांमुळे महिलांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर मुली आणि महिलांना त्यांच्या सुरक्षतेची नेहमीच काळजी असते आणि अशा परिस्थितीत त्यांना एकट्याने घराबाहेर पडणे फारच कठीण झालेलं आहे. जर घरी परतताना रात्र झाली की प्रवासात त्यांना सुरक्षतेची भीती वाटते. आज आपण तुम्हाला काही महिलांसाठी काही अशा सेफ्टी टिप्स सांगणार आहोत ज्यांच्या मदतीने तुम्ही स्वतःचं संरक्षण नक्कीच करू शकाल. टिप नंबर एक, तुम्ही जेव्हा जेव्हा घराबाहेर पडाल तेव्हा तुमचा फोन नेहमी पूर्ण चार्ज असेल याची दक्षता घ्यावी आणि तुमच्या फोनची जी पी एस सिस्टम नेहमी चालू ठेवा, जेणेकरून तुम्ही कोणत्याही सुरक्षा ॲप डाउनलोड केले असल्यास गरज पडल्यास ते तुम्हाला नक्कीच मदत करू शकेल. टिप नंबर दोन, ऑफिस किंवा कॉलेजला जाताना आईवडिलांना किंवा भावंडांना सांगायलाच हवं. जर तुम्ही कोणत्याही अडचणीमध्ये असाल तर ते आपल्याला नक्कीच मदत करतील. टिप नंबर तीन, ॲटोमध्ये किंवा कॅबमध्ये चढण्यापूर्वी आपल्या मोबाईलमध्ये त्या वाहनांच्या नंबर प्लेटचा फोटो घ्या आणि तो तुमच्या ओळखीच्या किंवा विश्वासातल्या व्यक्तीला पाठवा. तसेच ॲटोचा, कॅबचा कोड आणि त्याचा नंबर लक्षात ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. टिप नंबर चार, रात्री एकटीने प्रवास करायचा असेल तर गाडीत बसण्यापूर्वी गाडीचा नंबर तुम्ही विश्वासातल्या माणसांना शेअर करा. कधीही एकट्याने ॲटोने, बसने किंवा कॅबने प्रवास करू नका. टिप नंबर पाच, रात्री उशिरा प्रवास करताना आपल्या मोबाईलमध्ये लाईव्ह लोकेशन ट्रॅकर नेहमी ऑन करा. टिप नंबर सहा, तुमच्या मोबाईलच्या कॉल हिस्ट्री लिस्टमध्ये तुमच्या कुटुंबातील सदस्याचे नंबर सर्वात वर आहेत ना याची नेहमी खात्री करून घ्या. असं केल्याने अडचणीच्या वेळी तुम्हाला फोन करायला वेळ लागणार नाही. टिप नंबर सात, घरात एकटे असाल तर घरात सेफ्टी डोअर बसवा, जेणेकरून कोणीही आपला दरवाजा उघडू शकणार नाही. घराची बेल वाजल्यावरच लगेच दरवाजा उघडू नका, तर सेफ्टी डोअरमध्ये आधी बाहेर कोण आलंय ते बघा आणि नंतरच दरवाजा उघडा. टिप नंबर आठ, तुम्ही नेहमी बाहेर जाताना तुमच्या हँडबॅगमध्ये नेहमी पेपर स्प्रे ठेवा. जर एखाद्या अनोळखी व्यक्तीने तुम्हाला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही लगेच त्याच्या डोळ्यात हा स्प्रे मारू शकता. असे केल्याने तुम्हाला तिथून पळून जाणे अगदी सोपे जाईल. टिप नंबर नऊ, घरकामासाठी जर तुम्ही घरात हाऊस हेल्पर ठेवत असाल तर विश्वासू हेल्प हाऊसरचीच निवड करा, नाहीतर त्या व्यक्तीची पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्या.
टीप नंबर दहा, जर यदाकदाचित तुमच्याशी कोणी गैरवर्तन करत असेल तर संधी मिळताच त्याच्या प्रायव्हेट पार्टवर जोरदार मारा. प्रायव्हेट पार्टला मारल्याने पुरुषांची शारीरिक शक्ती काही वेळ कमी होते, तर तुम्ही अशा परिस्थितीत तुम्हाला या व्यक्तीपासून पळून जायला वेळ मिळेल. तुम्ही या संधीचा फायदा घेऊन तुम्ही स्वतःला त्या नराधमाकडून नक्कीच वाचवू शकाल. टीप नंबर अकरा, बाहेर जाताना बेस्ट फ्रेंडची सोबत घ्या. तुम्ही एकटे घराबाहेर असताना तुमचा भाऊ, बहीण, वडील, पती किंवा मित्रांसारख्या तुमच्या जिवलग मित्राला फोन कॉल करू शकता. अशा परिस्थितीत तुम्ही त्यांना तुमच्या घरी पोहोचण्याची वेळ आणि ऑटो कॅबचा नंबर सांगून स्वतःला सुरक्षित नक्कीच ठेवू शकता. टीप नंबर बारा, रात्री बाहेर एकटे फिरताना कधीही शॉर्टकट घेणे टाळा. एकटी प्रवास करत असाल तर निर्जन रस्त्यावर कधीही जाऊ नका. अशा परिस्थितीत ओळखीच्या आणि गजबजलेल्या रस्त्यावरून चालणे कधीही चांगले. तसेच रात्रीच्या वेळी अंधारलेले रस्ते टाळा. चांगला उजेड असलेल्या रस्त्यावरच प्रवास करा. टीप नंबर तेरा, रात्री एकट्याने प्रवास करताना तुम्हाला असुरक्षित वाटत असेल तर लगेचच घरातील कुटुंबियांना ऑटो किंवा कॅबचा नंबर मेसेज करावा. याशिवाय तुम्ही गुगल मॅपवर तुम्ही जवळपासचे पोलीस स्टेशन किंवा पी सी आरचे लोकेशन देखील तपासू शकता. तसेच घरातील कोणत्याही सदस्यांचा किंवा पोलीस चौकीचा नंबर स्पीड डायलवर ठेवा आणि गरज भासल्यास त्या नंबरवर त्वरित कॉल करा. टीप नंबर चौदा, एखाद्या पार्टीत गेल्यावर तुम्ही विशेष काळजी घ्या आणि सावध राहा. पार्टीला एकट्याने जाताना अज्ञात लोकांपासून किंवा अनोळखी लोकांपासून पुरेसे अंतर ठेवा. याशिवाय तुमच्या आजूबाजूच्या लोकांवर लक्ष ठेवा आणि पार्टीत अंमली पदार्थांपासून दूर राहा. टीप नंबर पंधरा, एकटे ड्रायव्हिंग करत असताना या गोष्टी नेहमीच लक्षात ठेवा. तुम्ही घराबाहेर एकटेच गाडी चालवत असाल तर वाहनांचे सर्व आरसे आणि दरवाजे बंद करा. याशिवाय कारमध्ये संगीत ऐकणे किंवा फोन कॉल्समध्ये व्यस्त राहणे हे पूर्णपणे टाळावे. यामुळे काय होईल तर तुम्ही अडचणीच्या वेळी लगेचच सावध होऊ शकता. तसेच रात्रीच्या वेळी बेसमेंटमध्ये कधीही गाडी पार्क करू नका आणि कारजवळ पोहोचल्यावर पर्समधून चावी काढण्याऐवजी चावी अगोदरच हातात ठेवा. टीप नंबर सोळा, जर तुम्ही ऑटोमध्ये किंवा कॅबमध्ये प्रवास करत असाल तर ड्रायव्हर तुम्हाला चुकीच्या मार्गाने घेऊन जात असेल तर त्वरित त्याला थांबवा. जर तो ड्रायव्हर त्याला सांगूनही तो ऐकत नसेल तर तुमच्याजवळील स्कार्फ काढा, त्याच्या गळ्यात घाला आणि त्याचा गळा आवळा आणि मदतीसाठी जोरजोरात ओरडा. टीप नंबर सतरा, जर रात्री उशीर झाला असेल आणि कोणीतरी तुमचा पाठलाग करत आहे असं वाटत असेल तर तुम्ही त्या क्षणी कोणत्याही हॉस्पिटलमध्ये किंवा ए टी एममध्ये किंवा वाटेत असलेल्या कोणत्याही दुकानात जा आणि तिथून त्यांची मदत घ्या आणि नंतरच पुढे जा.
टिप नंबर अठरा, तुमच्यावर हल्ला होऊ शकतो असे तुम्हाला वाटत असल्यास किंचाळणे आणि स्वतःला वाचवण्यासाठी पळून जाण्याचा सर्वोत्तम प्रयत्न करा. आपल्याकडे जे काही आहे हे शस्त्र म्हणून वापरा आणि आपला बचाव करा. टिप नंबर एकोणीस, ज्या महिलांच्या देहबोलीत आत्मविश्वासाचा अभाव कमी दिसून येतो अशा स्त्रियांवर कोणत्याही प्रकारचे हल्ले जास्त प्रमाणावर होतात. महिलांच्या देहबोलीने आत्मविश्वास प्रतिबिंब केलेला पाहिजे, कारण गुन्हेगार प्रवृत्ती असलेले लोक जास्त आत्मविश्वास नसलेल्या स्त्रियांना खूप जास्त त्रास देतात. तर अशा परिस्थितीत जेव्हाही तुम्ही रस्त्यावरून चालता तेव्हा तुम्ही घाबरलेल्या मुलीसारखे नव्हे तर एखाद्या सैनिकासारखे चाला. तेव्हाच एखाद्या परपुरुषाची हिंमत होणार नाही तुम्हाला त्रास देण्याची. नंबर वीस, महिलांनो, पोलिसाचा आणि तुमच्या कुटुंबियांचा नंबर नेहमी स्पीड डायलरवर ठेवा, जेणेकरून तुम्ही अडकल्यास किंवा एखाद्या संकटात असाल तर आधी तो नंबर डायल करू शकाल. तुम्ही नेहमी स्वरक्षणाच्या पद्धतीचा अवलंब करा. फोनमध्ये असलेले सुरक्षा ॲप नेहमी वापरा, जेणेकरून आपल्यावर एखादे संकट ओढावले तर या सुरक्षा ॲपद्वारे आपल्याला नक्कीच वेळेवर मदत मिळू शकेल. टिप नंबर एकवीस, जर तुम्हाला आपत्कालीन क्रमांक माहीत नसेल तर ते नक्की जाणून घ्या. तसेच महिला हेल्पलाईन नंबर तुमच्या फोनमध्ये सेव्ह करून ठेवा. भारतात तुम्ही कुठेही तुमच्या फोनमध्ये राष्ट्रीय आपत्कालीन क्रमांक एकशे बारा, पोलीस क्रमांक शंभर आणि महिला हेल्पलाईन क्रमांक दहा एक्क्याण्णव हा नंबर डायल करू शकता आणि तुम्हाला नक्कीच इमर्जन्सी मदत मिळू शकेल. तर अशा प्रकारे अशा परिस्थितीत तुमच्यावर कोणती परिस्थिती ओढावली तर या काही सेफ्टी टिप्स फॉलो करून तुम्ही स्वतःला नक्कीच सुरक्षित ठेवू शकाल. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.